नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण कर्टुल्याची भाजी बनवूया. तुमच्याकडे या भाजीला कोणत्या नावाने ओळखलं जातं ते सुद्धा नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर ही जी भाजी आहे ती खूप औषधांनी गुणांनी युक्त असते, त्यामुळे ती फक्त पावसाळ्यातच मिळते आणि तेव्हाच आपण ती एकदा तरी खाल्लीच पाहिजे, आवर्जून जरी महाग असली ना तरीसुद्धा. तर इथे पाहू शकता मी काही कर्टुले घेतलेले आहेत. तर इथे जे कर्टुले घेतले ते मी लहान साईजचे आहेत, काही कर्टुले जे आहेत ते मोठ्या साईजचे सुद्धा मिळतात, परंतु जर शक्य झाले तर तुम्ही हे छोटे घ्या, हे गावरानी असतात आणि चवीला छान लागतात. तर इथे पाहू शकता मी इथे दोन्ही साईडचे त्याचे देठ जे आहे ते काढून घेतलेले आहे आणि आता आपण ते कट करून घ्या, मधोमध स्लाइस करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ते लक्षात येतं की जर कवळं असेल कर्टुलं तर त्यामध्ये जे बिया असतात ते अगदी सहज कट केल्या जातात आणि ते कचकच लागत नाहीत, पण काही बिया ज्या असतात त्या कडक असतात, तर त्या मात्र काढून टाकायच्या, नाही तर भाजी खाल्ल्या जाणार नाही. ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर इथे आपण नंतर हळूहळू सगळे कर्टुले जे आहेत ते कट करून घेऊया. तर ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते आणि निसर्गाने प्रत्येक गोष्ट आपल्याला जी आहे ते आपल्याला आवश्यकतेनुसार उपलब्ध करून दिली आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा नक्की घ्यायचा आहे. एकदा तरी आवर्जून खायची, त्याला तिची स्वतःची चव नसते, त्यामुळे आपण ज्या प्रकारे बनवू त्यामध्ये ती तशी चवीची लागते आणि आपण ती खाऊ शकतो. तर कोणी ही जी कर्टुल्याची भाजी आहे ती डाळ टाकून पण बनवतात, काही जण याचं भरीतसुद्धा बनवतात आणि काही जण सुकीसुद्धा बनवतात. तर आज आपण कर्टुल्याची सुकी भाजी बनवणार आहोत, अगदी थोडंसं पाणी टाकून, त्यामुळे ती खूप मस्त लागते, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, ओळखायलासुद्धा येणार नाही, एवढी मस्त लागते. तर आता हे बाकीचे कर्टुले आपण स्लाइस करून घेऊया व्यवस्थित. तर इथे पाहू शकता एकसारखे आपण स्लाइस करून घेतले, त्यामुळे ती शिजायला सोपी जाते. त्यानंतर आता आपण या भाजीसाठी आपल्याला कांदा पण लागणार आहे आणि टोमॅटोसुद्धा लागणार, तोसुद्धा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला थोडंसं लसण लागणार आहे, एक हिरवी मिरचीसुद्धा लागणार आहे, थोडंसं अद्रक आणि त्यामध्ये थोडंसं जिरे टाकून आपण याची बारीक पेस्ट करून घेऊया फोडणीला टाकायला. तर इथे आपण कढईमध्ये एक पळी जी आहे ते तेल टाकलं, त्यात थोडीशी मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे. आता आपण कांदा छान भाजून घेऊया आणि कांदा भाजला का लगेच त्यामध्ये आपल्याला थोडंसं अद्रक लसूणची जी काय बारीक पेस्ट केली आपण तीसुद्धा यामध्ये टाकून घेऊया. काही भाज्या अगदी विशिष्ट वेळेतच मिळतात, विशिष्ट सीझनमध्येच मिळतात, त्यामुळे एकदा तरी ते आवर्जून खायलाच पाहिजे, प्रयत्न करा. त्याचप्रमाणे आपल्या recipe अगदी साध्या सोप्या आणि घरगुती पद्धतीने बनवलेल्या असतात, त्यामुळे नक्की ट्राय करत राहा. तर कांदा भाजून झाला, थोडंसं अद्रक लसूणसुद्धा आपण परतून घेतलं. आता त्यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा परतून घेऊया. त्यानंतर आता आपण त्यामध्ये बेसिक मसाले टाकून घेऊया. तर मी ते एक चम्मच आहे ती लाल तिखट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आहे ती थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, अगदी अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. थोडंसं मी यामध्ये धने पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे एक चम्मच.
त्यानंतर आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे 1 चमच आणि मी इथे कारळाचा कूट टाकलेला आहे. तर हे सुद्धा कसं बनवायचं आहे तुम्हाला जर माहीत नसेल तर त्याचासुद्धा आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. त्यानंतर मी इथे 2 चमच जे आहे ते शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, त्यामुळे भाजीला चव खूप मस्त लागते. त्यामुळे अशा पद्धतीने करून बघा. आता इथे थोडंसं मी पाणी टाकलं म्हणजे जे मसाले आहेत ते जळणार नाहीत, अगदी व्यवस्थित परतल्या जातील. तर त्यानंतर आपण हे कर्टुले जे कट केले आहेत ते सुद्धा मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याला छान वाफ घेऊन घेऊया. अगदी पटकन शिजतात, काहीच वेळ लागत नाही याला. तर यामध्ये डाळ टाकूनसुद्धा ही भाजी खूप मस्त होते, परंतु कधी कधी काय होतं मुलं डाळी खायला नाही म्हणतात, त्यामुळे अशा पद्धतीने करून बघा. तर इथे आपण छान भाजी सगळी मिक्स करून घेतली, करटुल्याला मसाला सगळा मिक्स करून घेतला आणि थोडंसं त्यावर पाणी टाकून झाकून ठेवलेलं आहे. तर इथे पाहू शकता आता एक वाफ आलेली आहे. आता एक थोडंसं आपण त्यामध्ये पाणी टाकूया म्हणजे ते पटकन शिजतात मग ते. त्यानंतर आपण 5 मिनटं परत झाकून ठेवणार आहोत. अगदी लगेच शिजते ती. नक्की करून पाहत राहा. तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरत जाऊ नका. आणि तुमच्या रेसिपी कशा होतात किंवा तुम्हाला इतर काही रेसिपी हव्या असतील तर ते सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. तर इथे आपण पाहू शकता तुम्ही अगदी भाजी मस्त शिजलेली आहे आणि आपली रानभाजी म्हणजेच कर्टुल्याची भाजी अगदी परफेक्ट झाली आहे. तर तुम्ही याला कोणत्या नावाने ओळखता किंवा तुमच्याकडं काय म्हणतात हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.